हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेतच. तर आज मी आले आहे, माझ्या माहेरी आलेली आहे आणि भाऊबीजेसाठी आलेली आहे मी आता दिवाळीला. तर भाऊबीजेची आमची तयारी झालेली आहे, आता सकाळची वेळ आहे आणि तुम्हाला दाखवते. इथं फोटो सेशन पण चालू आहे, भैया त्यांचं आवरायचं काम चाललंय आतमध्ये. तोपर्यंत म्हटलं आम्ही तयार झालेलो आहे तर आम्ही फोटो काढून घेतो. तर इकडं अशा पद्धतीने तयारी चालू आहे, फोटो सेशन चालू आहे. बहीण काढू राहिलेली ते तिच्या मुलांचे आणि संग्रामचे पण फोटो काढू राहिलेली ती. एक त्यांचं तिचं लहान आहे हा श्लोक, त्याची चाललंय मधी मधी करायचं. आता इकडं पहिले मावशीने फोटो काढून घेतलेत, त्याच्यानंतर आता मामाचं फोटो सेशन चालू आहे. संग्रामच्या मावशीसोबत त्याचे फोटो काढायचं चाललंय आता. श्लोक, ए श्लोक, श्लोकी तू कोणाची चप्पल घातली? दीदीची ना?
ती शुभ्राची चप्पल आहे.
शुभ्राची का?
हा, त्याने आमच्या चपला घालून पळत राहतो.
हा का?
हा.
आज आभाळ पण आलेले आहे, खूप आभाळ आलेले आहे आज. आज पण पाऊस येईल बहुतेक. रात्री पण खूप पाऊस झालेला आहे इकडं राहुरी पट्ट्यामध्ये काल खूप पाऊस झाला. राहुरी वांबोरीला पण काल भरपूर पाऊस झाला. इकडं बघा अजून पावसाळ्यासारखीच हिरवळ आहे सगळीकडे, पूर्ण अजून हिरवं हिरवच आहे. इथं उगं फवारा मारलेला होता म्हणून ही गवत जरा जळायला गेलेली नाही, तर जिथं मारलेलं नाही तिकडं अजून भरपूर गवत आहे.
आणि तो दादू बघा काय करतो आहे.
काय करतोय दादू? पाला तोडतो? हा पाला तोडतो दादू. त्याच्यानंतर मग आमच्या इकडं भाऊबीज चालू झालेली इथं. त्याच्यानंतर आमचं इथं फोटो सेशन पण चालू होतं, सगळ्यांचं फोटो काढायचं, कोणाचं औक्षण करायचं काम चालू आहे.
आता फोटो बघ कशा आहे.
हम्म छान आलं, छान आलं. इकडं काय चाललंय काय माहिती पोरांचं. का रे पोरांनो काय चालू आहे?
हे घर बनवतोय.
हे असं काय घर आहे?
मुंगीसाठी घर बनवतोय आम्ही.
ओरलं काय चिखल खेळू राहिले. ग्लास घेतलाय का?
हा, आम्ही बघा किती सारे बनवलेले.
एवढं एवढे काय बनवले ग्लासाच्या आकाराचे गोळे गोळे काय बनवले?
मिकी मिकी मम्मी, हे बघ असं घ्यायचं.
हम्म
आम्ही खेळाचं काम करतोय.
असे निघत आहेत का मग ते?
हा, असे निघत होते.
ही थोडी खराब माती झाली.
काय करणार आहे त्याचं?
काही नाही, काही नाही, मुंग्यासाठी घर बनवतोय. मुंग्यांना घर जाईल ना.
हम्म
ते पण राहणार पण नाही त्याच्यात.
हा. राहिलं तर हाय, तर मग नाही, नाही तर मग
हम्म काही उद्योग करताना काही खेळत बसत आहे ना.
करायला.
हे बघ, इकडे असं केक कापायचं काम चालू आहे पाहिजे पिल्लूचं.
बाबो, दादू नको ना रे करू.
हे बाय कसं केक कापू राहिले पिल्लू.
दादा केक कापतोय त्याच्या त्याच्या बर्थडेचा.
ए बाबू श्लोकी.
दादा त्याच्या त्याच्या बर्थडे.
मम्मी हे बघ, आता भारी बनन घर.
हम्म
हे बघ.
अक्की मग हे बघ आता कसं निघत.
हम्म दाखव ना.
असं करायचं माती निघते.
हा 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 ग, छान दिसत ग.
नाही, नको, नको.
हम्म छान आहे छान आहे छान आहे. खेळा खेळा. तिकडे विहिरीकडे नका जाऊ फक्त. हा, इथंच खेळायचं व्यवस्थित.
नाही नाही सबस्क्रायबर्सला दाखवा तिथं वीर आहे म्हणून.
सबस्क्रायबर्सला दाखवू का? हे काय इथं आमची विहीर आहे लगेच. इथं पोरं खेळू राहिलेत, लगेच इथं विहीर आहे, इथं विहीर आहे. इकडं ऊस लावलेला आहे, इकडं मम्मीने त्यांचा ऊस आहे. इथं जी रिकामी जागा दिसते इथं घास होता, आता नाही, आता घास जळून गेलेला आहे त्याचे खोडं, आता परत लावायचे. आणि इथं ऊस लावलेला आहे. आता दिवाळी झाली का म्हणजे करणार होते वाटतं, आता आता करायचं आहे परत. राहिला श्लोकी काय खेळतोय? आ काय खेळतो? हम्म ट्रॅक्टर आहे. कुठे ट्रॅक्टर? हा ट्रॅक्टर आहे. हम्म आज जरा बोलू राहिला, काल बोलत नव्हता माझ्या संग. इथं एवढी माती आणून टाकलेली इथं श्लोकीने. आहे ना श्लोकी बाबू, आणा आता माती तिथून. नाही रे आता
हे बघा आणि
वहीन आता मी मी सगळे हे बनवलेले, हे सगळे मी बनवले.
ते सगळे तू बनवले आणि तिकडचे
आणि हे सगळे मी बनवले.
तिकडचे स्वरा आणि शुभ्रानी.
हा का?
इकडचे इकडचे मी बनवले.
आता बास ना, बास ना, हात दुखतील ती माती काढू काढू, बास झाले.
नाही, मी आमच्या हाताने दुखत कधीच.
इथे प्राजक्ताचं झाड आहे आणि इथे एक डिडवणीचं पण झाड आहे. आणि इथे ना एक दगड आहे, दगडावर आहे ना ही बघा, ही एक अशी पिंड, महादेवाची पिंड आहे, ती अशी कोरलेली, ती घरच्या घरीच कोरलेली आहे.
इकडे तो फवारा.
छान आहे.
माझं काय घेतो रे?
म्हणजे आम्ही लहान होतो ना, वीस म्हणजे ही ह्या गोष्ट आहे ना तीस पस्तीस वर्षांपूर्वीची, तेव्हा ही कोरलेली आहे, तसं तशीच आहे अजून.
संग्राम,
पोहे पिकली.
पोहे पिकनिक काय करायचंय
पोहे पिकली.
आता? काय खाऊ राहील तुम्ही?
पोहे.
पोहे.
हे येतोय माझं.
आता सगळ्यांनी गोल गोल बसायचं आणि ते पोहे खायचे. झाली पोहे पिकनिक. अशी असते पिकनिक, दरवेळेस असते ती. कसली पण पिकनिक असते, चहाची पण असू शकते.
श्लोकी बोलतोय छान आहे.
छान आहे ना? खा खा, गोड गोड आहे. मग दादूला आवडले बाळा?
दादा, ही माझी आहे.
खाल्लंच नाही कस काय?
आवर ना, खाय ना मग.
गरम आहे का?
छान आहे.
छान आहे,
चमचा.
हा.
चांगलं आहे.
खा मग. तू खाऊन घे श्लोकी, तू खा ना, उद्योग नको करू तू. मी मारे सांडवतो खाली. अशी मामाच्या घरी आल्यावर कायम पिकनिक असते पोह्यांची. एक चटई टाकायची, त्याच्यावर पोहे का ठेवायचे आणि आपण पोहे खायचे, झाली पिकनिक पोरांची. पोहे पिकनिक असते अशी.
चांगलं नाही मम्मी.
छान केले.
दुसरं निघाला.
संध्याकाळची वेळ आहे, सात वाजलेले आहेत आता. पोरांचं चाललेलं आहे आता इकडे फटाके वाजवायचं. स्वराजवळ होते, आम्ही घरी अशीच पेटवले होते.
मामा, मी पेटवायचं झाड.
हा
पाऊस आहे पाऊस.
ए इकडे चल, इथं उभी राह, इकडे उभी राह. फायनली पेटलंय पाच दहा मिनिटांनी. अशी चालली मामाच्या घरची दिवाळी आता.
मला दे.
सरळ पेटवत नका.
सुसुरी.
लहान पोरांचे आपल्याकडे आहे का?
बाजूला
एक सुरसुरी दे ना.
ए स्वरा जपून.
हा हा सुर सुरसुरी दे.
हो, रेड कलरची.
हा मग यानेच पेटत ती.
सोबत वाजव ना.
तू बीडी बॉम्ब वाजव, तुला येतात ना वाजवता? असं छानपैकी पोरांचं फटाके वाजवायचं काम चाललेलं आहे इकडं.
हे लहान जाते मला.
इकडं सगळे प्रेक्षक बसलेले, फटाके बघायला सगळे प्रेक्षक आलेले आहेत इथं.
ह्याच्यामध्ये हाय.
ते प्रेक्षक आहेत, ते मज्जा पाहू राहिलेत पोरांची.
अगं ती घेते ना तिथून.
घे ना तिथून.
बाहेर मस्त असा पाऊस चालू आहे. दिवाळीच्या दिवशीपासून आमच्याकडे पाऊस येऊ राहिलेला आहे. तिकडे मम्मी त्यांच्याकडे पण राहुरीला चांगलाच पाऊस चालू आहे. तुम्हाला आवाज पण येत असेल पावसाचा. त्या पावसामध्ये मग आमचं असं ठरलं आज आपण आहे ना गरमागरम वडापाव बनवू. आम्ही काही पॅटीस पण बनवले त्याचे आणि काही बटाटे वडे पण बनवलेले. मस्त काम चालू आहे आता आमचं. पोरं खाऊन झोपलेले आहेत आता तिघं पण, त्यांनी एक एक दोन दोन खाल्ले. आणि इकडं आमचं चाललंय आता हे करायचं काम. आता जवळजवळ निम्म्याच्या वर झाले, अजून थोडे बनवायचे, एवढे राहिले आता बटाटे वडे बनवायचे. काही असे बनवले आता, काही असे बनवायचे. मग झालंय आता. इथं मिरच्या पण तळायला ठेवलेल्या आहेत आता. आज अशी तयारी आज आमची भाऊबीजेची. इकडं आले का रोज असं काही ना काही स्पेशल असतंच आमचं. एखाद्या दिवशी इडली सांबार असतं, एखाद्या दिवशी वडापाव किंवा पावभाजी. पोरांना पण आज मन झालं होतं वडापाव खायचं. पाऊस पण चालू आहे आज दुपारपासून. म्हटलं मग चला आज वडापाव बनवू. तीच तयारी आहे. मस्तपैकी असे एकाकडे दोनच बसू राहिले, इतके मोठे मोठे पाव आहे, पण पूर्ण याचंच बनवू राहिले मी आता. दोन दोन खाल्ले तरी काम झालं पाहिजे असं.